प्रभु येशू ख्रिस्ता, तूच मार्ग, सत्य आणि जीवन आहेस. मी नम्र हृदयाने तुझ्या उपस्थितीत येत आहे. तू माझ्यासाठी आपले रक्त सांडलेस आणि मला अनंतकाळचे जीवन the less, यासाठी मी तुला धन्यवाद देतो. माझे सर्व पाप क्षमा कर आणि ज्या क्षणांना मी तुझ्या उपस्थितीपासून दूर गेलो त्या वेळांसाठी कृपा कर. प्रभु, मला शुद्ध कर आणि तुझ्या प्रेमात आणि कृपेत मला एक नवीन सृष्टी बनव. स्वर्गीय पित्या, तुझ्या पवित्र आत्म्याने मला पूर्ण भरून टाक. तुझ्या उपस्थितीच्या अग्नीने माझ्या आत्म्याला स्पर्श कर आणि माझे मन नव्याने निर्माण कर. मला शरीरानुसार नव्हे तर आत्म्यानुसार चालायला शिकव. मला तुझा आवाज ऐकायला शिकव आणि तुझ्या शांततेत, सत्यात आणि कृपेत चालायला मदत कर. मला पुन्हा अंधारात परत जाऊ देऊ नकोस, पण तुझ्या प्रकाशात मला सदैव स्थिर ठेव. प्रभु, माझ्या हृदयाचे डोळे उघड की मी तुझी महिमा पाहू शकू. तुझे वचन माझ्या अंतःकरणात खोलवर रोपण कर, जेणेकरून माझे जीवन तुझ्या नावाच्या गौरवासाठी फळ देईल. माझा प्रत्येक श्वास तुझ्या स्तुतीसाठी असो आणि माझे प्रत्येक कार्य माझ्यात कार्य करणाऱ्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याचे साक्ष असो. मी तुला गौरव देतो, येशू, कारण तू सर्व काही नवीन करतोस. मला विश्वास आहे की आज तू मला नव्याने जन्म देत आहेस. जुने सर्व काही संपले आहे आणि नवीन जीवन सुरू झाले आहे. तुझा आत्मा मला नव्याने करतो, मला मार्गदर्शन करतो आणि देवाच्या लेकरूपद्वारे माझ्यावर शिक्कामोर्तब करतो. तू दिलेल्या तारणासाठी, आशेसाठी आणि जीवनासाठी मी तुला धन्यवाद देतो. येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना करतो, आमेन.